आज आपण या व्हिडिओमध्ये SBI बँकेच्या देशभरातील सर्व खातेधारकांसाठी बँकेने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर का तुमचे किंवा तुमच्या घरातील सदस्यांचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण SBI बँकेने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करत आपल्या सर्व खातेदारांना एक महत्त्वाची सूचना व अलर्ट दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून वारंवार आपल्या ग्राहकांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते. यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचा मुख्य उद्देश आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा आहे. त्यामुळे SBI bank आपल्या ट्विटर अकाउंटद्वारे आणि SMS व ईमेल पाठवून खातेदारांना अलर्ट करत असते. त्यासोबतच सर्वच बँका आपल्या ग्राहकांना नियमितपणे फिशिंग, हॅकिंग किंवा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी वेळोवेळी सुरक्षाविषयी अपडेट्स शेअर करत राहतात. मात्र अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे खातेदारांना आलेले मेसेज, SMS बँकेनेच पाठवले आहेत किंवा नाही, यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेधारकांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स शेअर केल्या आहेत. कारण की गेल्या काही दिवसांमध्ये फसवणुकीच्या अशा अनेक घटना घडल्या आहेत, ज्यामध्ये संवेदनशील माहितीच्या माध्यमातून अनेक बँक खातेदारांना असे SMS पाठवून त्यांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. बऱ्याच खातेदारांना लाखो रुपयांचा चुना लावण्यात आला आहे. त्यामुळे SBI बँकेने आपल्या खातेदारांना काही टिप्स दिल्या आहेत, त्या पाहूया. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेदारांनी नेहमी SBI SB ने सुरू होणारे शॉर्ट कोड चांगल्या प्रकारे तपासावेत. उदाहरणार्थ SBI BNK, SBI INB, SBI PSG आणि SB YONO. बँकेने आपल्या सर्व खातेधारकांना सावध व सतर्क केले आहे की अशा अज्ञात स्रोतांकडून आलेल्या SMS वर कोणताही रिप्लाय देऊ नका, अन्यथा हे सायबर चोरटे म्हणजेच ऑनलाईन ठग तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील करून टाकू शकतात. हॅकर्स फिशिंग अटॅकद्वारे अनेक ग्राहकांची फसवणूक करत आहेत. यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाने ट्विट करून आपल्या सर्व ग्राहकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. जर का तुम्हाला कोणत्याही अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि तुम्हाला KYC update करण्यास सांगितले गेले तर तुम्ही आपली वैयक्तिक किंवा बँक खात्यासंबंधित कोणतीही माहिती अजिबात देऊ नका, अन्यथा तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील केले जाऊ शकते. व तसेच महत्वाचे म्हणजे SBIच्या ग्राहकांनी कोणत्याही संशयास्पद लिंकवर क्लिक करू नये. केवळ कॉलवरच नव्हे तर SMS, email इत्यादीवरील लिंक्स पासून देखील सावध राहण्यास सांगितले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.